नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संक्रांत स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहोत. खास ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आहे आणि सुंदर साड्या आहेत, अगदी कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. खास संक्रांतीसाठी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ब्लॅक साड्यांमधली व्हेरिएशन्स आपण कव्हर करणार आहोत. सगळं मिक्स असणार आहे. तर रेंज अगदी साडेचारशे पाचशे रुपयापासूनच्या साड्यांची व्हरायटी कव्हर करतोय. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि नक्की साड्या खरेदी करण्यासाठी द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटला भेट द्या.
ब्लॅक साडीमध्ये खण साडी साडेचारशे रुपयापासून सुरू होते.
हे कॉटन मध्ये बघा, सिल्वरचं काम केलेलं आहे.
ओके,
हे पण मार्केटमध्ये नऊशे रुपये आपल्याकडे फक्त साडेपाचशे रुपये रेट आहे.
हा पूर्ण भरपल्लू येणार ना सर याचा?
हा, हे लाइनिंग पल्लू येणार, हा चित पल्लू येणार आहे.
हे बघा लाइनिंग.
हो मध्ये वगैरे बघा.
ओके, कॉटन मध्ये पण आहे व्हरायटी, सुंदर आहे.
हा
कॉन्ट्रास्ट खूप छान आहे. याचा पल्लू कसा येतो? चिट पल्लूच येतोय नाही, लाइनिंग मध्ये भरपल्लू सारखा येतो, पट्टी येते याच्यात.
हा रिच पल्लू येणार बघा.
सुंदर आहे. याची रेंज काय?
बाराशेचे सातशे पन्नास रुपयाला,
बाराशेची सातशे पन्नास ला.
चारशे नव्वद रुपयाला इरकल मध्ये.
चारशे नव्वद मध्ये इरकल आहे बघा. आपल्याकडे अगदी क्वांटिटी लिमिटेड आहे, त्यामुळं लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे.
हा वगैरे
झिगझॅग मधला याला पण काठ सुंदर दिलेले आहेत, गोल्डन काठ आहेत. रेंज काय असणार आहे सर झिगझॅगची?
हे फक्त साडेपाचशे रुपये.
फक्त साडेपाचशे. सुंदर पॅटर्न आहे, सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. याला पण चिटपल्लू येणार आहे. पैठणी बॉर्डर मध्ये आईसाहेब पैठणी सारखी पॅटर्न आहे.
हम्म हम्म.
मोर बुट्टे दिलेले आहेत ज्यामध्ये तुम्हाला. रेंज काय जाणार सर याची?
ही सातशे नव्वद रुपये कॉटन मध्ये,
सातशे नव्वद रुपये. कल्याणी कॉटन.
कल्याण गडवाल कॉटन मध्ये.
ओ मस्त साडी आहे, गडवाल सारखाच, गडवालच आहे.
हे बघ
हा, काय रेंज जाते सर ही?
गडवालाच हे फक्त साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये
साडेआठशे रुपये. रेशमाचे बुट्टे दिलेले आहेत मध्ये त्याला.
येणार आहे बघ.
ओ छान आहे ही पैठणी पण.
हे कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे बघ.
मग सिल्वर आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण अवेलेबल असणार आहे. ही चारशे नव्वद
हे रेट तुम्हाला चारशे नव्वद रुपयाला बसणार, चारशे नव्वद रुपयाला बसणार
आणि याचा रेट असणार आहे बघा चारशे नव्वद. दोघांचाही चारशे नव्वद आहे. चिटपल्लूच येतो याला पण.
वगैरे.
डोला सिल्क मध्ये पण आहे, पूर्ण भरपल्लू येतो आणि बुट्टे येतात बघा. हा पण ही पण व्हरायटी खूप छान दिसते दिसते. पूर्ण टेसल्स दिलेले आहेत, ऑफिस यूज साठी छान आहे, इव्हन फोटोशूट साठी पण छान आहे. रेंज काय जाते डोला सिल्कची सर? सगळ्यांची एमआरपी तिथं एक हजार एक हजार नव्वदची आहे डोला सिल्क.
ही एक हजार नव्वद रुपये, नव्वद रुपये. मस्त आहे, चांद मध्ये आलेलं नवीन.
वा मस्त आहे. याला कॉन्ट्रास्ट लाल रंग दिलेला आहे बघा आणि हा पल्लू आहे. याची रेंज काय जाते सर?
हे बघा, अठराशे रुपयाची एक हजार नव्वद रुपयाला.
एक हजार नव्वद ला पैठणी चंद्रकोर आहे आपल्याकडे. कोणाला आवडली असेल तर झटपट या. यामध्ये मोर बुट्टा पण आहे, हे बघा.
हे बघ,
याची रेंज जाती एक हजार नव्वद लाच. थोडा वेगळा पॅटर्न कव्हर करायचा असेल तर याला कोयरी दिलेली आहे आणि याला रेग्युलर, आणि याला बुट्टा आहे मोराचा.
याचं बघा एक.
ही पण सुरेख आहे. ही थोडी उघडून दाखवा ना सर, ऑफिस यूज साठी छान आहे. चंद्रकोर आहे आणि त्याच्यामध्ये चांदणी दिलेली आहे. हे बघा, चंद्रकोर प्लस चांदणी. याची पण रेंज आहे एक हजार नव्वद. कॉन्ट्रास्ट तुम्हाला पल्लू वेगळा आहे बघा, याचा पल्लू वेगळा येणार आहे, असा येणार आहे मोठ
प्लास्टिक बघा.
सॉफ्ट सिल्क मधली व्हरायटी.
हम्म.
वा सुंदर आहे. हे सेल्फ मध्ये येते, ह्याला पण भरपल्लूच येतो.
याचं बघा.
याची रेंज आहे एक हजार नव्वद. हे मीनामध्ये आहे बघा, डोला सिल्क सारखी डिझाईन आहे, पूर्ण ब्लॅक मधली टोन आहे आणि पल्लू पण एकदम सुरेख दिलेला आहे याचा.
पन्नासशे तेराशे नव्वद रुपये.
तेराशे नव्वद ला आहे ही, तेराशे नव्वद ची आहे. हा पण पॅटर्न आहे बघा, सुंदर आहे एकदम, एकदम जेट ब्लॅक नाहीये. तेराशे नव्वद लाच आहे हा पण पॅटर्न. ऑफिस यूज साठी या साड्या मस्त आहेत आता दाखवलेल्या.
हो हो
ही पण छान आहे सर दाखवतायत ती बघा, ही पण मस्त पॅटर्न आहे.
टसरमध्ये प्युअर टसरमध्ये पंचवीसशेची अठराशे नव्वद रुपये.
टसर अठराशे नव्वद, प्युअर टसर मधली अठराशे नव्वद ला ऑफर मध्ये.
आपण मस्त डिझाईन.
एकदम सुंदर आहे बघा, वेलबुट्टा
हो, एकदम भारी बनारसी चालू टाईप एकदम.
एकदम सुंदर शालू सारखा आहे आणि रेंज पण कमी आहे, एक हजार सहाशे नव्वद ची. बावीसशे ची साडी एक हजार सहाशे नव्वद ला. कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे. ही पण बघा एकदम नाजूक मध्ये पल्लू दिलेला आहे, याच्यामध्ये अशा प्रकारे काम असणार आहे. याची रेंज पण आहे बघा एक हजार दोनशे नव्वद, बाराशे नव्वद ची साडी आहे. चौकडा पॅटर्न मधली व्हरायटी कव्हर करतोय. ही पण पूर्ण भरपल्लू आहे, ऑफिस यूजला जाणारी आहे, फोटोशूट लाईट वेट आहे, सुंदर पॅटर्न दिसतो. ही आहे एक हजार एकशे नव्वद ची साडी, सुंदर पॅटर्न आहे, सगळ्यांना टेसल्स दिलेले आहेत. वेलबुट्टा पण थोडासा हेवी वेलबुट्टा आहे आणि गोल्डन त्यांना हेवी यूज केलेला आहे. पूर्ण शालू सारखी डिझाईन आहे. रेंज काय जाणार सर याची?
एकवीसशेची चौदाशे नव्वद रुपये.
फक्त चौदाशे नव्वद. हा पण कलर छान आहे, कॉन्ट्रास्ट मरून कलर खूप छान दिसतो सर, तो दाखवा. हम्म
हो,
ही पण सुरेख आहे बघ बघा, पूर्ण विविंगचं काम आहे. एक हजार चारशे नव्वद, बावीसशेची साडी आहे. आणि इथं तुम्ही बघताल पल्लूला पूर्ण पल्लूला पूर्ण टेसल्स आहे आणि भरपल्लू साडी आहे. सुंदर कॉन्ट्रास्ट तुम्हाला बुट्टे दिलेले आहेत.
मध्ये वगैरे बघा, थोडा ग्रे कॉलम कॉम्बिनेशन येणार आहे.
पटोलामध्ये पण आहे, वा बेस ग्रे आणि पल्लू डार्क जेट ब्लॅक. याचा पण रेंज तुम्ही म्हणताल तर खूप कमी रेंज आहे, दोन हजार एकशे पन्नास ऑफर करून. बत्तीसशेची साडी दोन हजार एकशे पन्नास ला.
पण एक छान आहे, सिल्वर मध्ये काम केलेलं.
सिल्वर मधली रेंज पण कमी आहे, सहाशे नव्वद फक्त.
सा सहाशे नव्वद रुपये.
सुंदर आहे साडी बघा, याला पुन्हा तुम्हाला चिटपल्लू येणार आहे. सुंदर पॅटर्न कव्हर करतोय. काथा वर्क आहे का?
काथा का
काथा वर्क मधली साडी बघतोय बघा. साडी आवडली असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची व्हरायटी कव्हर करण्यासाठी. पूर्ण वर्क आहे आणि याच्यावर जे काम केलेलं आहे बघा, याच्यावर पूर्ण अशा प्रकारे खड्यांचं काम असणार आहे.
दोन हजार नव्वदची साडी एकदम लाईट वेट आहे, बिलकुल अंगावर जाणवणार नाही. हा पण बंदेश पटोला सारखा पल्लू आहे ना याचा, पटोला पल्लू आहे.
हे प्युअर कॉटन मध्ये बघा, बंदेज मध्ये. पंचवीसशे साडे बाराशे
वा, सुंदर साडी आहे बघा ही पण.
रुपये. पण आहे आपल्याकडे.
पेशवाईमध्ये पण आहे, एकदम चापून बसतं पेशवाई सूत हे. दोन हजार सहाशे नव्वदची साडी आहे, पूर्ण भरलेले मोर येतात आणि एकदम सगळ्यांना माहिती आहे प्युअर पेशवाईचं सूत कसं असतं. कांजीवरम सॉफ्ट सिल्क मध्ये व्हरायटी कव्हर करतोय. पल्लू आपल्याला पूर्ण सुंदर कांजीवरम सारखा दिलेला आहे.
बावीसशेचे सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. खूप स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर केली आपण गडवाल मध्ये.
हे गडवाल सिल्क मध्ये.
वा, याचा पण पल्लू पूर्ण भरलेला आहे. याची रेंज काय येते सर गडवालची ब्लॅक मध्ये?
हे जाईल तुम्हाला एकतीसशे नव्वद रुपये.
एकतीसशे नव्वद.
डिझायनर मध्ये सुरुवात करू आपण.
हा, डिझायनर मध्ये पण सुंदर आहे बघा हा पॅटर्न.
ही नऊशे नव्वद रुपयाला आहे.
नऊशे नव्वद. सुंदर काम आहे.
ह्याच्यामध्ये कमी वाले पण आहे आपल्याकडे. हे पॅटर्न मध्ये ह्याचं थोडं भारी कापड आहे.
सेम अशाच डिझाईन मध्ये येतं ना सर ते?
हा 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 वेगवेगळे डिझाईन वगैरे येणार ब्लॅक मध्ये भरपूर आहे आपल्याकडे.
हे बघा, ही पण छान आहे बघा ब्लॅक मध्ये. डिझायनर मध्ये पण आपल्याकडे खूप सुंदर पीस आहेत. ऑप्शन तुम्हाला खूप सुरेख दिलेले आहेत. फक्त क्वांटिटी तुम्हाला लिमिटेड असल्यामुळे लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. कोणतीही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन या, म्हणजे दादांना तुम्हाला सांगायला सोपं जाईल. हा पण बघा एकदम लाईट पॅटर्न आहे बघा, हा
डेली यूज साठी बघा एकदम.
सुंदर. ज्या मैत्रिणींना असं जास्त वजनदार सातशे पन्नास वजनदार साडी नको आहे त्यांच्यासाठी.
सातशे पन्नास.
कॉन्ट्रास्ट पण सुरेख आहे हा. जिमीचू ना, जिमीचू मधला पॅटर्न पण ब्लॅक मध्ये कव्हर करू शकतो आपण इथे.
जिमीचू
छान एकदम सुरेख दिसते साडी ही. काय रेंज आहे सर ही जिमीचूची?
हे अठराशे नव्वद रुपये
अठराशे नव्वद. एकदम सुंदर सूत आहे जिमीचूचं.
वगैरे बघा.
वा, ब्रासो, लाईट वेट ब्रासो, सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास.
भरपूर व्हरायटी, फक्त पीस आपल्याकडे लिमिटेड आहेत, त्यासाठी एकच करायचंय, जितक्या लवकर जमेल तेवढ्या लवकर या. एखादी साडी आवडली असेल तर झटपट स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे इथं आल्यावर दादांना दाखवायला सोपं जाईल.
जसे हो
हे पण बघा पूर्ण हेवी वर्क, हेवी रेंज आणि हेवी वर्क, म्हणजे पार्टीवेअर तुम्ही यूज करू शकता.
हेवी रेंज मध्ये एकदम.
सुंदर पॅटर्न आहे. रेंज काय जाते सर हे इतकं किती?
ही चार हजारची अठ्ठावीसशे नव्वद. अठ्ठावीसशे नव्वद चार हजार.
अठ्ठावीसशे नव्वद. हे पूर्ण खड्यांचं काम आहे.
ब्रासो मध्ये बघा, प्युअर ब्रासो मध्ये सोळाशे नव्वद रुपयाला.
ब्रासो, वा, किती?
सोळाशे नव्वद.
सव सोळाशे नव्वद. ऑफिस यूज साठी छान आहे ही साडी. खास संक्रांतीसाठी आपण हे जे पॅटर्न कव्हर केलेले आहेत हे तुम्हाला आवडले असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, कारण की अगदी लिमिटेड पीस आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला एक एकच पॅटर्न मिळणार आहे. तर आपल्या मैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.